अहमदनगर शहर वकील संघटनेच्या वतीनं सुरू असलेल्या आंदोलनाला आम आदमी पार्टीनं पाठिंबा देऊन वकील संरक्षण कायदा लागू करण्याची मागणी केली आहे. यावेळी आपचे शहर जिल्हाध्यक्ष भरत खाकाळ, जिल्हा समन्वयक प्राध्यापक अशोक डोंगरे, ॲडव्होकेट विद्या शिंदे, प्रकाश फराटे, नामदेव ढाकणे, सुहास सोनवणे, ॲडव्होकेट महेश शिंदे, पोपट बनकर, रजनीताई दाठे आदी उपस्थित होते. आपच्या शिष्टमंडळानं शहर बारचे सदस्य ॲडव्होकेट अनिता दिघे आणि रवींद्र शितोळे यांच्याकडे पाठिंब्याचं पत्र दिलंय. यावेळी ॲडव्होकेट अनुराधा येवले, प्रज्ञा उजागरे, गौरी सामलेटी, करुणा शिंदे आदी उपस्थित होते.
जे आपली वकील संघटनेची जी मागणी आहे, वकिलांना प्रोटेक्शन मिळण्याचा जो कायदा आहे तो शंभर टक्के संमत झाला पाहिजे आणि लवकरात लवकर संमत झाला पाहिजे. त्यासाठी आम आदमी पार्टी सर्व वकील बांधवांच्या पाठीमागे खंबीरपणे उभी राहील. दुसरी गोष्ट,
वकील दाम्पत्यांना न्याय मिळेल.
ह्या वकील दाम्पत्यांना न्याय मिळण्यासाठी ॲडव्होकेट उज्ज्वलजी निकम साहेब यांची नियुक्ती ही लवकरात लवकर करावी. फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये त्याचा ती केस दाखल चालवावी अशी मी सरकारला विनंती करतो, आव्हान करतो आणि पुन्हा एकदा सांगतो की वकिलां वकील बांधवांच्या पाठीमागे आम आदमी पार्टीच्या रूपाने आम्ही सर्वजण आपल्या पाठीशी खंबीरपणे उभा राहू आणि हा लढ्यामध्ये कधीही आम्हाला कुठेही बोलवा, आमची येण्याची तयारी आहे. अर्ध्या रात्री फोन करा, आपण बरोबर लढू आणि या दाम्पत्याला न्याय मिळवून दिल्याशिवाय आपण स्वस्थ बसू नाही बसणार नाही असा शब्द देतो. जय हिंद, जय भारत.
सामाजिक कार्यकर्ता. पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी राहुरी या ठिकाणी झालेल्या भ्याड हत्येमध्ये आढाव दाम्पत्याचा जो निर्घृण खून करण्यात आला त्याबद्दल माझ्या जेवढ्या संघटना आहेत त्या संघटनेमार्फत मी निषेध व्यक्त करतो आणि ॲडव्होकेट आणि मेयर असे जे भाऊसाहेब वगैरे जे शब्द आहेत या वकिलांना ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट लागू व्हावा या दृष्टिकोनातून मी केंद्रीय मंत्री रामदास आठवले साहेब यांच्याकडे जाणार आहे आणि त्यामार्फत निवेदन घेऊन जाणार आहे आणि केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांना निवेदन करणार आहे की ॲडव्होकेट प्रोटेक्शन लॉ लागू करण्यात यावा आणि तात्काळ करण्यात यावा, कारण माझ्या पण दहा दहा वर्षे झालेल्या स केसेस कोर्टामध्ये चालू आहेत आणि वकील लोकही अक्षरशः घाबरतात. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी म्हणलेले शंभर कोल्हे एकत्र आले तरी वाघाची शिकार करू शकत नाहीत. पक्षकार त्या पद्धतीने राहतो पण वकील ते घाबरतात, म्हणून त्यांना कोणत्याही परिस्थितीमध्ये ॲडव्होकेट प्रोटेक्शन लॉ लागू झाला पाहिजे या दृष्टिकोनातून मी प्रयत्न करणार आहे आणि सर्वांना न्याय मिळवून देणार आहे, एवढं बोलतो.
जिल्हा कोर्टाच्या दारामध्ये, गेटमध्ये अहमदनगर शहरातील जी काही वकील मंडळी या ठिकाणी आंदोलन करत आहे, या जी काही घटना घडलेली आहे ती सर्वांना परिचित आहे. आम माझ्या अगोदरच्या दोन वक्त्यांनी त्या संदर्भात माहिती देखील विस्तृत दिलेली आहे. या ठिकाणी मी सांगू इच्छितो की आम आदमी पार्टी अहमदनगर शहरच नव्हे, अहमदनगर जिल्हा आणि महाराष्ट्र महाराष्ट्रभर देखील आम्ही या पद्धतीने पाठपुरावा करणार आहोत आणि तुम्हाला वकील मंडळींना न्याय दिल्याशिवाय आम्ही राहणार नाहीये. या ठिकाणी मी स्पष्टपणे या ठिकाणी ग्वाही देतो आणि थांबतो.
दाम्पत्याच्या खुनाच्या बद्दल आमचं जे धरणं आंदोलन चालू आहे जिल्हा न्यायालयात समोर, तर त्याच्यासाठी आपण आम आदमी पार्टीचे जिल्हाध्यक्ष, शहराध्यक्ष, विविध सामाजिक सामाजिक संघटनांचे अध्यक्ष, पदाधिकारी आणि समाजसेवक यांनी आम्हाला जो पाठिंबा दिलेला आहे त्याबद्दल मी अहमदनगर शहर बार असोसिएशनच्या वतीने आपणा सर्वांचा ऋणी आहे. असंच आमच्या बरोबर राहत जा अशी मी आपल्याला पुन्हा एकदा मी विनंती करतो.
आम आदमी पार्टीचे पदाधिकारी आम्हाला अहमदनगर बार असोसिएशनच्या ज्या धरणे आंदोलन चालू आहे, आजचा अकरावा दिवस आहे, या अकराव्या दिवशी आज आम्हाला आम आदमी पार्टीच्या वतीने पाठिंबा दिला. मी सर्वांचे धन्यवाद देते आणि असेच आमच्या बरोबर जर तुम्ही राहिलात तर निश्चितच आम्हाला वकिलांना संरक्षण कायदा हा मंजूर होईल. आणि जर असा म्हणजे जनतेचा जर आमच्यासोबत जर असा पाठिंबा असेल, निश्चित निश्चितच थोड्याच दिवसात सर आम्हाला ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट मंजूर होईल. आणि जर वकील सुरक्षित असेल तर नागरिक सुरक्षित आहे, जर आम्ही सुरक्षित नसेल तर तुम्ही पण सुरक्षित नाही. त्यामुळे आमच्या ह्या धरणे आंदोलनाला किंवा आमच्या ह्या लढ्याला निश्चितच आपल्या माध्यमातून निश्चितच यश येईल. मी पुनश्च एकदा आम आदमी पार्टीच्या सर्व पदाधिकाऱ्यांची मी मनापासून आणि माझ्या शहर अहमदनगर शहर बार असोसिएशनच्या वतीने मी खूप खूप धन्यवाद देते.
Mahanagar news desk, Mahanagar news bureau, Ahmednagar.